ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला अर्जुन सायलीच्या आठवणीत स्वतःच्या रूममध्ये रडत बसलेला असतो. तेव्हा चैतन्य त्याची समजूत काढायला येतो. चैतन्य समोर येताच अर्जुनच्या अश्रूंचा बांध फुटतो. त्याला सायलीची खूप आठवण येत असते. सायलीची सुद्धा तशीच अवस्था झाली असेल असे चैतन्य त्याला सांगतो. सायली आणि अर्जुनने अजून एकमेकांकडे त्यांचे प्रेम व्यक्त केले नाही ही गोष्ट चैतन्याला समजते. तेव्हा तो म्हणतो की तुझ्याकडे वेळ होती, योग्य संधी होती, तरीही तू तुझ्या मनातलं व्यक्त का झाला नाहीस? जर का तू तेव्हा सगळं सांगून टाकलं असतं तर आज सायली इथे तुझ्यासोबत असली असती. अर्जुनला काहीच समजत नसतं. त्यानंतर चैतन्य अर्जुनला सायलीला फोन कर, त्यांनासुद्धा बरं वाटेल असा सल्ला देतो. अर्जुन लगेचच सायलीला फोन लावतो. तेव्हा तिलासुद्धा फार रडू येतो. दोघेही एकमेकांची समजूत काढत असतात. फोन ठेवल्यावर दोघांनाही एकमेकांचे भास होऊ लागतात. सायलीला कुसुम तर अर्जुनला चैतन्य सांभाळण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे अर्जुन आणि सायली वेगळे झाले ही बातमी महिपतपर्यंत पोहोचते. तो फार खुश झालेला असतो. आता आपल्या आश्रम केसचा मार्ग मोकळा झाला, कारण अर्जुन त्या सायलीमध्येच गुंतून राहणार. तू आता आश्रमाकडे फारसं लक्ष देणार नाही, त्यामुळे आपला मार्ग मोकळा होणार असं तो बोलतो. यावर प्रिया म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालं आहे, या सगळ्याचं क्रेडिट तुम्ही मला द्यायचं. प्रिया फारच चुरचूर बोलत असल्यामुळे महिपतला तिचा राग येतो, पण साक्षी तिला अडवते. नागराजसुद्धा प्रियाचं कौतुक करत असतो. तेव्हा ती म्हणते की यापुढे कोणीही मला ॲटिट्यूड दाखवायचा नाही. आज तुम्हाला जे काही मोठे यश मिळाले ते माझ्यामुळेच मिळालं आहे. तर दुसरीकडे मधुभाऊ घरी आले नसल्यामुळे सायली फार चिंतेत असते. तेव्हा कुसुम तिला म्हणते की असं हताश झाल्यावर ते कुठे जातात, तिथेच ते गेले असतील. सायलीला फार अपराधी वाटत असतं. तसंच अर्जुनची सुद्धा फार आठवण येते. तसंच अर्जुन कल्पना स्वतःच्या रूममध्ये एकटी रडत बसलेली असती. तिला सायलीसोबतच्या आठवणी त्रास देत असतात. आजच्या भागात आपल्याला हे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही ही मालिका पाहता का? कमेंटमध्ये नक्की सांगा.